नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. केळवणे गावातील तरुणांनी केली उत्साहात स्वच्छता मोहीम. केळवणे पनवेल, वीस ऑक्टोबर. आजकाल कित्येक गावांची कचरा ही मोठी समस्या झाली आहे, कारण कचरा म्हणजे अनेक रोगांना आमंत्रण असते. सरकारसुद्धा स्वच्छता अभियानांतर्गत अनेक वेळा जनजागृती करत असते, परंतु आपले गाव आपली जबाबदारी या विचाराने केळवणे गावातील काही होतकरू तरुणांनी एकत्र येऊन स्वच्छतेचे काम सुरू करण्याचा विचार करून या उपक्रमाला सुरुवात केली आहे. त्याबद्दल गाव स्वच्छतेसाठी प्रयत्नशील असणारे सरपंच तथा ग्रामपंचायत यांनी या सर्वांचे कौतुक केले आहे. यात मुख्यतः केळवणे गावातील विजय ठाकूर, प्रणय मोकल, सागर मोकल, आदेश ठाकूर, साईराज पाटील, एम के कोळी, ब्लॉगर सागर पाटील, शुभम पाटील, सर्वेश पाटील, सार्थक पाटील या तरुणांनी पत्रकार अजय शिवकर यांच्या मार्गदर्शनात स्वच्छता मोहीम राबवून गावाच्या प्रवेशाजवळ रस्त्याची साफसफाई करून कचरा जमा करून त्या कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावून सर्वांना आरोग्याचा संदेश दिला आहे. संत गाडगेबाबा यांच्या विचारसरणीचा सन्मान ठेवून गाव स्वच्छ व सुंदर बनवण्याची या तरुणांनी जणू स्वच्छतेची शपथ घेतली आहे. मुख्य म्हणजे शेनी गावचे शिक्षक साहित्यिक म का म्हात्रे यांनी या मुलाचे कौतुक करून या कार्यात सक्रिय सहभाग दाखवून हातभार लावला आहे. तसेच गावातील सामाजिक कार्यकर्ते उद्योजक अनंत माळी यांनी सर्वांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था केली आहे. सर्व स्तरातून या तरुणांचे कौतुक केले जात आहे.
आणा पेट्रोल शंभरचा ना करा काम जमतम.
हा हातभार लावशील काय? हात.
काय?
हातभार लाव, हातभार काय येते? हात घालू येते.